ानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या पोराला आला का कुणाला का संशय व्यक्त का तर बजेन चोरणे केस मध्ये फॉर्म भरायला दिसत नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता राहत येतो म्हणजे रॅलीला ना नाही ह्याला संशय आला अरे माझ्या जीवा पाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेनं मी लोकसभेला जेवढं झटलं होतं त्याच्यापेक्षा पाच पट विधानसभेला झटलो मलाही सिद्ध होत म्हणजे जे मलाही झटत होतो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी जरा एका त्याचं बरोबर होईल असं काही करू नका जरा तिथे मी आत्ता सत्यच्या बाजूचे मान्य मला आज बेधडक काय सगळं काही अडचण नाही पण सगळं सत्य लिहा आधारस्तंभ लोक

पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आपल्याला जिंकायच्या आणि स्थानिक स्वराज्यासाठी तुम्ही सज्ज राहा आम्ही तुमच्या बरोबर भैया तर तुमच्या बरोबर आहेच तर बजरंग करणे खासदार म्हणून तुमच्या बरोबर सगळ्या ताकदीनं तुमच्या बरोबर भैयाला तरी जर कमी अधिक झाली असेल ताकत तुमच्या बरोबर तर सगळ्या ताकदीनं काय काळजी करणार होता कार्यकर्त्या बरोबर कार्यकर्त्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीनं सोबत राहणार आता सर्वांना शब्दात सगळे देतो आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी आम्ही बोलून जाणार नाही ग्रामपंचायत मध्ये बोलून जात नाही जिल्हा परिषद नाही पंचायत समिती नाही नगरपंचायत नाही ना। ना नगर कार्यकर्ता हीच आमची खरी ताकद आहे पुढच्या निवडणुका पुढची लोकसभा दिसती मला त्याच्यामुळे पुढच्या लोकसभेत जायचं आणखी त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही तुमच्या सर्वांची ताकद आहे पुन्हा एकदा जास्त काही बोलणार नाही मी एकच सांगणार आहे भैया बीडचा गड तुम्ही जिंकून राष्ट्रवादीची ताकद मुंबईमध्ये तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादावर भैयाने दाखवली त्याच्यामुळे नतमस्तक होतो आणि भैया तुम्हाला एवढ्या खूप खूप शुभेच्छा देतो काय कोण झाले मला माहित नाही किती दिवस चिखल माहित नाही पण पुढचा येणारा वेळ आपलाच असणार असा शब्द तुम्हाला देतो जिम्मेदारीने बोलतो पुढची येणारी वेळ आमचीच असणार